भाऊ तुम्ही देव नाही आहे, देवा भाऊ तुम्ही देव नाही आहे, तुम्ही राक्षस आहात. तुम्ही देव जर असता तर या शेतकऱ्यांना तुम्ही ओला दुष्काळ जाहीर केला असता. पण आज शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यानंतर या शेतकऱ्याच्या व्यथा केवळ एका शेतकऱ्याच्या व्यथा नाही आहे, त्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्या. आणि या व्यथा जाणण्यासाठी मुख्यमंत्री देवा भाऊ तुम्हाला देवा म्हणलेला आहे या महाराष्ट्राने. तर तुम्ही खरोखर या महाराष्ट्राचे जर मुख्यमंत्री असाल आणि देव असाल तर तुम्ही देव संकट काळामध्ये धावून येत असतो. तर या संकट काळामध्ये संकटाच्या चक्रव्यूहामध्ये माझा बाप शेतकरी राजा आता अडकून बसलेला आहे. माझ्या बापाला आता दिवाळी कशी साजरी करावं याचं संकट पडलेलं आहे. आरक्षणामुळे शेतकरी होडपळला असं म्हणायचंय.
उघडच दिसतं ना, आरक्षणामुळे सगळं सगळं लक्ष तिकडे, सगळे कोणी आरक्षण एसटीतून.
देवा भाऊ खरंच देव वाटते तुम्हाला?
आता हे देवा भाऊ काय सगळ्याला चुत्या मारू राहिले.
मग जवळ इथं सासरवाडीत यायला तयार नाही असं म्हणजे संकटात.
जवळ यायला तयार नाही ना, खासदार बी यायला तयार नाही.
का बरं, कशात व्यस्त आहेत एवढे?
तर काय ते आता त्याच्या दुकानात दारूच्या याच्यात ते दुकान आहे त्याच्यात असतं काय, आम्हाला काही कल्पना नाही.
अच्छा.
इकडे पण शेतकऱ्याची गाथाच मांडली नाही ना कोणा लोक. आता लोक आम्ही गंज पंच मंडळ अधिकाऱ्याला फोन केला, आमची का ती मंडळ अधिकारी आहे तिला फोन केला, तिला म्हणलं येऊन पाय पाणी कायच येते ती फोन तिकडेच म्हणते माझ्या मागं काम आहे. महाराष्ट्र ग्रामीण मध्ये गोल्ड लोन केलंय, 1,34,000 रुपयाचं गोल्ड लोन करेल मी. तुम्हाला नाही आलं तर कागद दाखवी तुम्ही त्याचा.
नमस्कार, बोल बिंदास बोल मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतोय. सध्या आपण जो विषय घेतलेला आहे, देवा भाऊ देव कुठे आहे, आरक्षणाच्या नादात शेतकरी झाला कंगाल, या मथळ्याखाली आजचा आपण बोल बिंदास बोल करणार आहोत. आपण या शेतकऱ्यांच्या बांधावर उभा आहोत. त्या शेतकऱ्या जो आहे पैठण तालुक्यातील घारेगाव म्हणून आहे आणि या पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे आहेत आणि खासदार संदीपान भुमरे आहे आणि या दोघांच्या बापलेकांची सासरवाडी आहे या ठिकाणी. या सासरवाडीमध्ये आपण बघताय माझ्या पाठीमागे हा पाझर तलाव नसून हे एका शेतकऱ्यांचं शेत आहे आणि या शेतामध्ये शेतकऱ्यांनी पोटच्या लेकरागत जपलेली सोयाबीन होती आणि त्या पोटच्या गत जपलेल्या सोयाबीनवरती कशा पद्धतीनं आसमानी संकट याचा काहूर या ठिकाणी माजलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिवृष्टी झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खासदार आणि आमदार यांच्या सासरवाडीमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत घारेगावमध्ये.
काय शेतकरी हो, पाणी पाणी काय लाईट.
तर आज आपण बोल बिंदास बोल मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये पोल खोल करतोय. देवा भाऊ देव कुठे आहे? आरक्षणाच्या नावाखाली शेतकरी झाला कंगाल, या मथळ्याखाली आजचा आपण पोलखोल करतोय. आपण माझ्या पाठीमागं बघत आहात, हे आहे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं. या पांढऱ्या सोन्यातून पांढरे शुभ्र नेते मंडळी मोठे कपडे घालतात, प्रेस करतात आणि या स्टेजवरून मोठमोठ्या गप्पा मारतात की आम्ही आमदार झाल्यानंतर, खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर तुमच्या पांढऱ्या सोन्याला 10,000 रुपये भाव देऊ, 15,000 रुपये भाव देऊ. परंतु आज ते पांढऱ्या सोन्याचं पाळ काळ पांढरं पार झालेलं आपल्याला दिसतंय. या पांढऱ्या सोन्यामध्ये पूर्णपणे या ठिकाणी पाणीच पाणी दिसतंय. या पांढऱ्या सोन्यावरती पूर्ण आसमानी संकट आलेलं आपल्याला दिसतंय. माझा जगाचा शेतकरी, जगाचा पोशिंदा आज वनवन फिरतोय. या पांढऱ्या सोन्याला भावाचं तर जाऊ द्या, पण या पांढऱ्या सोन्याला जसं पोटच्या पोरागत जपलं, या तळहातावर फोडागत जपलं, त्या पांढऱ्या सोन्याला सावकाराकडून कर्ज काढून या ठिकाणी फवारणी केली, वखरणी केली, नांगरणी केली. ज्या पांढऱ्या सोन्याला जपून जपून खत टाकलं, बियाणं टाकलं, परंतु हे पांढरं सोनं आज माझं काळं पांढरं होताना या पांढऱ्या सोन्याला वाचवण्यासाठी या बांधावरती माझ्या बापाच्या कोणी तलाठी येताना दिसत नाही, कोणी मंडळ अधिकारी येताना दिसत नाही, इथं तहसीलदार येताना दिसत नाही. या ठिकाणचं आमदारांची सासरवाडी आहे गारेगाव, इलाज बापू दिसत नाही, इथं खासदार संदीपान भुमरे दिसत नाही, इथं जिल्हाधिकारी दिलीप स्वामी दिसत नाही. ज्या पांढऱ्या सोन्याची कपडे घालणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम नेत्यांनी या पांढऱ्या सोन्यामध्ये बरबटलेल्या, कर्जामध्ये बुडालेल्या माझ्या बापाची ही आर्तता कधी ओळखणार आहात? या बऱ्याचशा गोष्टींचे भाव वाढली. सोनं 40,000 वरून 1,14,000 पर्यंत जाऊन धडकलं, चांदीचे भाव धडकले, सगळ्या बाबतीत भाव वाढले, परंतु माझ्या बळीराजांच्या पिकांचे भाव वाढताना दिसत नाहीये. एकीकडे आपण बघता की मराठा आंदोलन आहे, दुसरीकडे बघता बंजारा एसटी मध्ये जायची भाषा करतोय, धनगर देखील एसटी मध्ये जाण्याची भाषा करतोय. प्रत्येक जाती जातीतला नेता गरळ ओकून माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावण्यामध्ये व्यस्त आहे. आणि या महाराष्ट्राचे देवा भाऊ, तुम्ही याचे मुख्य सूत्रधार आहात, परंतु या शेतकऱ्यांच्या जीवावरती तुम्ही राज्य करत आहात. तो शेतकरी आज आसमानी संकटाची झुंज देताना दिसतोय. बोल बिंदास बोलच्या या आपल्या पोलखोलमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकऱ्याची दुःख काय असतात मी चांगल्या प्रकारे जाणून आहे.
कारण की आता तोंडावर दिवाळी येऊन ठेपलेली आहे. त्या माझ्या बापाकडे त्याची मुलगी येणार, दादा मला आता छानसा दिवाळीचा ड्रेस पाहिजे. त्याचा मुलगा येणार, बाबा मला आता छानसा ड्रेस पाहिजे, मला खाऊ पाहिजे. पण त्या बापाच्या खिशामध्ये हात घातल्यानंतर त्या बापाच्या खिशाला पैसा लागणार नाही, कारण की बापाकडं जे तळहातावर जपलेलं जे पीक होतं, ही सोयाबीन होती, संपूर्ण काही होत्याचं नव्हतं झालेलं आहे. जसा भूकंप यावा किल्लारी सारखा आणि सगळं काही संपून जावं असं परिस्थिती निर्माण झालेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हे बघता आपण या ठिकाणी मी एका तलावात उभा नव्हे तर त्या शेतकऱ्यांनी जगाच्या पोशिंद्याने कशा पद्धतीनं ही पिकं उभी केली होती. कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, या मुगाच्या शेतामध्ये असेल, कपाशीच्या शेतामध्ये, केवळ इथलाच परिस्थिती नाहीये की संपूर्ण महाराष्ट्राची मराठवाड्याची परिस्थिती भीषण आहे. आपण बघताय आता मोठमोठ्या गप्पा अंशा, दिवाळीसाठी आम्ही लाडक्या बहिणीसाठी असं केलं तसं केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, हे आपण बघू शकता या ठिकाणी अत्यंत भयंकर परिस्थिती आहे. दिवाळी जवळ येऊन ठेपली. आता दिवाळीला सण कसा साजरा करावा, लेकरांना कपडे कशी घ्यावी, ती ती भ्रांत आता माझ्या बळीराजाला, माझ्या बापाला पडलेली आहे. अत्यंत भयावह परिस्थिती आहे. इथं आल्यानंतर हृदय भरून येतं की या शेतकऱ्यांची मुलं जी आहेत, मोठमोठी अधिकारी झाली, जिल्हा कृषी अधिकारी झाली, विभागीय आयुक्त झाली, जिल्हाधिकारी झाली, परंतु ती शेतकऱ्यांची मुलं या बापाला आज का विसरली आहे? या ठिकाणी अत्यंत खेदजनक ही बाब आहे. ज्या शेतकऱ्याच्या जीवावरती काही कृषी मंत्री झाली, मुख्यमंत्री झाली, परंतु त्या शेतकऱ्यांनाच का विसर पडलेला आहे? मनोज जरांगे असतील, थोडासा तुमचा मोर्चा या शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन पोहोचवा. लक्ष्मण हाके असतील, तुमचा मोर्चा या शेतकऱ्याच्या बांधावर वळवा. मला एकच सांगायचं आहे, तुमच्या आरक्षणाच्या बाबतीत मला काहीच बोलायचं नाहीये, परंतु आरक्षणाच्या नादामध्ये माझा या शेतकरी बापाचा पूर्ण नायनाट झालेला आहे. आरक्षण तुमचं हक्काचं आहे, तुमची लढाई तुम्ही कायदेशीर संवैधानिक लढावी, परंतु या बांधावर आलंय आम्ही ती जात पाहिलेली नाहीये. पत्रकार म्हणून प्रत्येक जातीमधला शेतकरी आहे, परंतु आज प्रत्येक जातीतल्या शेतकऱ्याच्या शेतातलं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग तो बंजारा असेल, मराठा असेल, कोळी साळी असेल, वंजारी असेल, धनगर असेल, SC ST असेल, प्रत्येक जातीचं नुकसान झालेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याच्या नुकसानाबाबतीत कुणालाच काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. फक्त आणि फक्त चाललंय जाती जातीमध्ये लाट्या काठ्या झाल्या पाहिजे, दंगली घडल्या पाहिजे, महाराष्ट्र हा रक्ताच्या थारोळ्यात गेला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आता डोळे उघडले पाहिजे. सध्या गरज आहे आपल्याला आपल्या हक्कासाठी, आपण जपलेल्या पिकाला योग्य त्या पद्धतीनं या अतिवृष्टीचा जो फटका बसलाय त्याचा मावेजा मिळाला पाहिजे. ओला दुष्काळ हा प्रत्येक शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि त्याच्या खात्यात थेट रक्कम जमा झाली पाहिजे. या गावचे शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या शेताला पूर्ण तलावाचं स्वरूप आलेलं आहे, त्या शेतकरी भावाकडे आपण आलेलो आहोत. काय वाटतं भाऊ हे सगळी परिस्थिती पाहून?
हे माझं नाव संतोष एकनाथ थोरे, हे गट नंबर 112 आहे. या शेतामध्ये जवळपास झाले 8 दिवस झाले फुल पाऊस झाल्यामुळे कोणीच तलाठी नाही आला, ग्रामसेवक नाही, मंडळ अधिकारी नाही, कोणीच नाही आलेले. पंचनामा झालाच पाहिजे, याचे नुकसान भरपाई की झाली पाहिजे. आता लोक 1,42,000 रुपये खर्च झाला याचा, आम्ही कुठून भरायचा हे नेमकं? याचं आम्हाला याचा मोबदला भेटणार नाही. हे तलाठी झाले, ग्रामसेवक झाले, हे कोणीच येत नाही इथं. आता लोक कोणीच आलं नाही इथं. पाणी पाहतो तुम्ही किती इथं.
देवेंद्र फडणवीसला काय सांगणार आहे?
देवेंद्र फडणवीसला म्हणणार आहे बाबा याचा पंचनामा करा तुम्ही. मग तहसीलदार, मंडळ अधिकारी, कृषी अधिकारी समजे इथं शेतामध्ये आले पाहिजे. ते कागदपत्री नुसते आधार कार्ड घेते, तिकडून तिकडंच हे करते पंचनामा. इकडं पण शेतकऱ्याची गाथाच मांडली नाही ना कोणा लोक. आता लोक आम्ही गंज पंच मंडळ अधिकाऱ्याला फोन केला, आमची का ती मंडळ अधिकारी आहे तिला फोन केला, तिला म्हणलं येऊन पाय पाणी कायच येते ती फोन तिकडंच म्हणते माझ्या काम आहे, हे काम आहे, ते काम आहे. तलाठी आप्पा तर काही फोनच घेत नाही. ते नवीन आलेले तलाठी आप्पा येतच नाही, गावात येत नाही, काहीच नाही. आम्ही म्हणजे परेशान आहे सध्या शेतकरी. आता याचं नुकसान भरपाई की द्यावं पाहिजे.
कस कुठं कुठून पैसे जमा केले होते
हे आम्ही म्हणजे आता काय केलंय, महाराष्ट्र ग्रामीण मध्ये गोल्ड लोन केलंय.
पिकासाठी?
1,34,000 रुपयाचं गोल्ड लोन करेल मी. तुम्हाला नाही आलं तर कागद दाखवी तुम्ही त्याचा. याचं 1,34,000 रुपये गोल्ड लोन केलेलं आहे. आता लोक टोटल खर्च झाला. आता मी ते गोल्ड लोन भरायचं कसं? आता याच्यात तर पीक तर येतच नाहीये. ही सरकी गेली, कपाशी समजा गेलं, सोयाबीन गेलं. आता लोक हे नुकसान पैकी भरपाई गेल्या वर्षी बी नाही आलं आणि यंदा बी नाही आलं. आता आता तेच आता तेच आम्हाला चिंता पडली.
मग आता दागिने जे की आता दिवाळी आली, कसं घालणार?
म्हणून हे शेतकरी समजा बायचान्स फाशी घेते, कोणी विष पाशन करतं, हे कारण शेतकऱ्याकडे दृष्टिकोनच नाही यांचा बघण्याचा. बाबा यायचं फक्त यायचं चाललं, पोळी भाजायचं काम चाललं, राजकारण हे असो ते दमक यायचं, म्हणजे शेतकऱ्याचं कोणतीच गाथा मांडीत नाही कोणी.
देवा भाऊ, महाराष्ट्राचे देव म्हणून तुमचे बॅनर लागतात, परंतु तुम्ही खरेच देव आहात का या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. तुम्ही बिलकुल देव नाही आहेत. तुम्हाला या माझ्या जगाच्या, या माझ्या बापाच्या प्रश्नाबाबत माझ्या बापाने कष्ट केले करून तळ हातावर जपलेल्या, फोडागत जपलेल्या या पिकाबाबतीत तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त जाती जातीमध्ये भांडण लावायची, ही जात त्याच्यावर चढवायची, ती जात त्याच्यावर चढवायची आणि एकीकडे एक वर्ग करायचा आणि तुमची पोळी भाजायची, हे ज्याच्यावर लक्ष केंद्रित आहे. परंतु माझा जगाचा पोशिंदा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. या कृषी प्रधान देशामध्ये माझ्या बापाची परिस्थिती पाहिली, माझ्या आता बापाच्या लेकराची आपण परिस्थिती पाहिली आहे.
112 गट नंबर
दागिने जर गहाण ठेवून हे शेतामध्ये जर पेरणी केली असेल, 1,42,000 रुपये कर्ज जर त्या बँकेकडनं घेतली असेल आणि अशा पद्धतीनं जे पेरलेलं जे पीक असेल पाण्यामध्ये जर पोहत असेल तर या शेतकऱ्यांनी 1,42,000ची आता जवळपास 2 लाख होतील.
34,000.
ते 2 लाख भरायचे कुठे?
मग तुम्ही म्हणता शेतकरी आत्महत्या का करतो, तर ही कारणं आहेत. म्हणजे अतिवृष्टी झाली तर त्याला कुठलाही मावेजा भेटत नाहीये, कुठल्या गोष्टीला त्याला न्याय भेटत नसल्यामुळे शेतकरी शेवटी या इथं बाजूला बघता असा लिंब शोधतो, हा लिंब शोधतो आणि लिंबाला फाशी घेतो. आणि याचं कारण म्हणजे काय माहितीये का? बरबटलेलं प्रशासन आहे आणि हपापलेलं स्वतःच्या खुर्चीसाठी असणारं हे राजकारण आहे. हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि सरसगट तुम्ही एकच शेतकऱ्याची परिस्थिती नाहीये, मराठवाड्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशा पद्धतीनं नासधूस या अतिवृष्टीने केलेली आहे. हो, त्याचं नव्हतं झालेलं आहे. आता शेतकऱ्यांनी करावं काय, जगावं की मरावं, अशा द्विधा मनस्थितीमध्ये माझा बाप आता संकटाच्या विळख्यात सापडलेला आहे. गारेगावचे सरपंच आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधू. काय सरपंच साहेब, या गावचे प्रथम नागरिक आहात, किती महसूलचे कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या गावाला चक्रा मारून गेलेत?
आतापर्यंत एकही अधिकारी इथं आलेला नाही आहे, पंचनामा कोणी केलेला नाही. हे पाहता तुम्ही एवढं नुकसान झालेलं आहे, याच्यात हे पूर्ण पीक लाखामोलाचं पूर्ण वायाला गेलेलं आहे.
112 गट नंबर.
112 गट नंबरमध्ये हे बघा शेजारी आमच्या हा पूर्ण गावातच हे हाल झालेले, तुम्ही पाणी पाहू शकता इकडून तिकडं, पूर्ण नुकसान झालेले आहे.
नाही, सगळं गावच आहे, आम्ही पाहिलंय.
याचं नुकसान भरपाई लवकरात लवकर शासनाने द्यावी, पंचनामे करून. एवढं
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना काय सांगणार आहात तुम्ही?
कलेक्टर साहेबांनी एक विनंती आहे की बाबा आम्ही तरी एकच शेत पाहिलं, पण पूर्ण गावाची ही अवस्था झालेली आहे. पूर्ण तुम्ही गावाची पंचनामा करून यांना त्वरित भरपाई द्यावी अशी त्यांना मी विनंती करतो.
आपण बघू शकता हा तलाव नसून या ठिकाणी सोयाबीन होतं, पूर्ण सोयाबीनला तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि त्याच्या लगत ऊस बघता आपण पलीकडे आहे ऊस तो, त्या पलीकडे ऊस जो आहे ऊस, त्या ऊसाची परिस्थिती आपण पाहू शकता. पूर्ण पाण्यात बुडालेला ऊस आहे, पोहणी लागलेला ऊस आहे. सांगा, ऊसधारक शेतकरी जगेल कसा? अत्यंत भयावह परिस्थिती आहे ज्याची अन्नदाता म्हणून ओळख आहे आणि या देशाला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं. हा आहे तो कृषीप्रधान देशातला खरा शेतकरी बाप. परंतु त्या खऱ्या शेतकरी बापाची दुरावस्था या आसमानी संकटामुळे कशी झालेली आहे, आपण थेट या बापाच्या तोंडूनच ऐकून घेण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं बापा, या आसमानी संकटाचा सामना करताना?
आसमानी संकटाचं सगळं पाणी तुंबून सगळं पिकाचं सगळं नुकसान झालेलं आहे. तर आमदार येऊन पाहायला राजी नाही ना खासदार येऊन पाहायला राजी नाही आहे. सगळे लोक शेतकरी परेशान झालेले आहेत.
कोण आहे आमदार खासदार?
आमदार इलियास भुमरे आणि ते जे वडील संदीपान भुमरे ते येऊन पाहायला तयार नाही.
हा हा भुमरे, हा
शेतकऱ्याचे काय हाल चालले म्हणून त्याची दशा झालेली आहे, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे सगळ्यांनी.
हा, त्यांची सासरवाडी आहे.
त्यांची सासूरवाडी एक पैठण तालुक्यातली सासूरवाडी आमदार आपलं खासदाराची आहे आणि औरंगाबाद जिल्ह्याची सासूरवाडी घारेगाव आमदाराची आहे.
आमदाराची.
हा.
मग जवळ इथं सासरवाडीत यायला तयार नाही असं म्हणजे संकटात.
जवळ यायला तयार नाही ना, खासदार बी यायला तयार नाही.
का बरं, कशात व्यस्त आहेत एवढे?
तर काय ते आता त्याच्या दुकानात दारूच्या याच्या ते दुकान आहे त्याच्यात असतं काय, आम्हाला काही कल्पना नाही आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं त्याला टाईम नाही.
आपले देवा भाऊ खरंच देव वाटते तुम्हाला?
आता हे देवा भाऊ काय सगळ्याला चुत्या मारू राहिले, आपलं अजित पवारला लावून दिलं, शिंदेला लावून दिलं, चुत्या मारू राहिले सगळ्याला. आणि सगळे हे आरक्षणाच्या बाबतीत सगळेच खवळून दिलेले आहेत.
अच्छा.
हा.
म्हणजे आरक्षणामुळे शेतकरी होडपळा असं म्हणायचंय?
उघडच दिसतं ना.
हा.
आरक्षणामुळे सगळं सगळं लक्ष तिकडे, सगळे कोणी आरक्षण एसटीतून मागतं, कोणी एसटीतून मागतं, कोणी याच्यातून मागतं, अलग अलग सगळे तरा चालल्यात ना.
म्हणजे आरक्षणामुळे तुमच्याकडे लक्ष नाही.
दुर्लक्ष, शेतकऱ्याकडे लक्षच नाही ना कोणाचं, त्याच्यामुळं.
देवाभाऊ हा देव नाही मग?
देवा भाऊ काय देव हे का देव, देवा भाऊ सगळ्याला चुत्या मारू राहिलाय.
अच्छा. मग लोक देवाभाऊ देवाभाऊ असे बॅनर लावतात देवाभाऊंचे.
त्याच्यामुळेच लावतात ना मग देवा भाऊ, लोकांना देवा भाऊच ऐकून हा.
हा ना.
हो, कसे देवा भाऊ हा?
बर, किती खर्च केला तुम्ही शेतीवर आता?
आता शेतीवर काय खर्च सांगता येईल मला. पहिले बी पेरले ते उगवले नाही.
अच्छा.
पुन्हा ऊस खतं टाकले ते पाण्याने वाहून गेले, पुन्हा बी हे झाले ते तुरीचे हे असे नुकसान झाले.
या वयात तुम्ही शेताच्या बांधावर एक काम करताय.
आता हे शेताच्या बांधावर मी स्वतः काम करतो, दिसतो ना याला.
बर. किती वय झालंय?
आता मग 85 वर्षाची वय आहे.
बर. या मराठवाड्यात ही सगळी परिस्थिती आहे.
मराठवाड्यात सगळी परिस्थिती ही झालेली आहे.
काय एकरी काय हेक्टरी भाव मिळाला पाहिजे अतिवृष्टी का जाहीर केली?
आता अतिवृष्टीचा समजा कापसाला 10 ते 12 हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला 6-7 हजार रुपये तरी भाव मिळाला पाहिजे.
पण आता सोयाबीनच राहील नाही तर विकणार काय?
नाही नाही नाही, समजा दरी नाही पण त्या हिशोबाने त्या क्षेत्राचं हे द्यायला तर पाहिजे ना मोबदला, मोबदला जरी ते गेलं पीक तर.
द्यायला पाहिजे मावेजा. हा हा. कृषी मंत्री कुठे आहेत? मला तुम्हाला कृषी मंत्रीचं नाव माहिती आहे?
कृषी मंत्री आपलं हे आहे ना दत्ता भरणे, आता
दत्ता भरणे.
भरणे.
तो तर केंद्राचा आहे तो बावनकुळे.
हा.
नाही नाही, महसूल मंत्री
बावनकुळे महसूल मंत्री.
दत्ता भरणे.
दत्ता हां हां, दत्ता
दत्ता भरणे आता झालेला
बर. हा.
भरणे.
दत्ता, हा हे होता पहिल्याला दत्ता भरणे.
बर. मला एक सांगायचं आहे, विलास भुमरे आहेत, संदीपान भुमरे आहेत, या गावची सासरवाडी आहे.
हा हा हा.
या गावची सासरवाडी म्हणून तुम्ही त्यांना काय सांगणार आहात?
आता काय सांगणार, ते आलेच नाही तर सांगायचं काय?
नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगणार आहेत तुम्ही बापलेकाला?
आता त्याला हे सांगणार, आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, याच्यावर लक्ष करून याच्या शेतकऱ्याला त्याची भरपाई द्या.
बर. आपण बघितलेत, हे या गावचे शेतकरी होते आणि यांचे जवई जे आहेत, समजा या गावचे जवई ते आमदार आहेत आणि खासदार आहेत, खासदार आहेत आणि खासदार साहेबांना या गावचा विसर पडलाय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित मी नाही तर शेतकऱ्यांच्या वतीनं केला जातो स्पष्ट.
नाही, खासदार आहे. हा, त्याला.
आणि आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर हा विषय फक्त केवळ या सासूरवाडी पुरता मर्यादित नाहीये. अशा सासूरवाडी अनेक 288 आमदारांच्या महाराष्ट्रात आहेत.
आणि या 288 सासरवाडीमध्ये हे आमदार आता पाहुणचार करायला अवश्य जातात, परंतु आसमानी संकट ज्यावेळेस खरं या शेतकरी बापावर पसरतं, सासरवाडीच्या लोकांवरती पसरतं, त्यावेळेस जवाई यायला तयार नाही. आताही बघू शकता अक्षरशः पाण्याचे शिंतोडे या ठिकाणी येत आहे.
सुरू झालं, सुरू झालाय.
आपल्याला पाऊस आता सुरू होतोय. आपण बघू शकता ही तूर आहे. आता तूर पाऊस पूर्ण जागे झाल्यामुळे पूर्ण सडत सडत चाललेली आहे. बुडाला आपण जर बघितलं, तुरीच्या सगळ्या बुडं बघा, आपण दाखवूया जवळून, म्हणजे तूर बघू शकता आपण. शेतकऱ्यांचं जे सोनं आहे, पांढरं सोनं, कपाशी, अशाच पद्धतीनं पूर्ण पिकांची जी आहे पूर्ण भुईसपाट झालेली आहे. होत्याची नवती पिकं झालेली आहे. जणू काही भूकंप यावा आणि क्षणात सगळं काही होत्याचं नव्हतं व्हावं अशी परिस्थिती या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओढवलेली आहे. देवा भाऊ, आपण खरोखरच देव जर असाल लोकांच्या नजरेमध्ये, तर या महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्याला आपण ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा आणि फाटकी तुटकी न त्यांना मदत करता भरभरून मदत करा, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता हा विषय प्रतिष्ठेचा झालेला आहे. शेतकऱ्यांना पुढे आड मागं विहीर अशी द्विधा मनस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जाती जातीमध्ये भांडण लावल्यापेक्षा येणाऱ्या काळात तुम्हाला जर खरोखर खुर्ची जर सुरक्षित ठेवायची असेल तर या जगाच्या पोशिंद्याला सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. जगाचा पोशिंदा जर सुरक्षित राहिला नाही तर तुम्ही अमेरिकेतून आणून पिझ्झा खाणार नाही आहेत. लक्षात घ्या, तुम्हाला पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कष्टाच्या घामाच्या धाराने आणि या काळ्या आईच्या कुशीत राब राब राबणाऱ्या माझ्या शेतकरी बापाने ज्या पोटतिडकेनं या घामा गाळून जे अन्न पिकवलेलं आहे त्या अन्नाची जर तुम्हाला किंमत करायची असेल, ते अन्न जर तुमच्या पोटात घालायचं असेल तर माझ्या जगाच्या पोशिंद्याला, या माझ्या बापाला जगवणं अत्यंत गरजेचं आहे. आसमानी संकटातून त्याला सावरणं अत्यंत गरजेचं आहे. आज शेतकऱ्याच्या बांधावर गेल्यानंतर या शेतकऱ्याच्या व्यथा केवळ एका शेतकऱ्याच्या व्यथा नाही आहेत, त्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्या. आणि या व्यथा जाणण्यासाठी मुख्यमंत्री देवा भाऊ तुम्हाला देवा म्हणलेला आहे या महाराष्ट्राने. तर तुम्ही खरोखर या महाराष्ट्राचे जर मुख्यमंत्री असाल आणि देव असाल तर तुम्ही देव संकट काळामध्ये धावून येत असतो. तर या संकट काळामध्ये, संकटाच्या चक्रीवामध्ये माझा बाप शेतकरी राजा आता अडकून बसलेला आहे. माझ्या बापाला आता दिवाळी कशी साजरी करावं याचं संकट पडलेलं आहे. माझ्या बापाला आता आलेली मुलगी जी माहेरला येणार आहे त्या मुलीला साडी कशी घेऊ, तिच्या मुलाला कपडे कसे घेऊ, माझ्या मुलाचं शिक्षण कसं करू आणि या शेतामध्ये पेरल्यानंतर कशा पद्धतीनं पीक आलं नाही तर शेतकऱ्याच्या आता दारामध्ये सावकार येऊन बसणार आहे, बँक येऊन बसणार आहे. घेतलेलं कर्ज कसं फेडू आणि हे कर्ज फेडल्या गेलं नाही तर माझ्या बापाला अक्षरशः गळफास घेऊन या जगाचा निरोप घ्यावा लागणार आहे. त्यामुळे देवा भाऊ, तुम्ही आता देव होऊन या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी धडपड करा. मनोज जरांगे तुमचा मोर्चा या शेतकऱ्याच्या बांधावर मिरवा. तुमचा मोर्चा लक्ष्मण हाके या शेतकऱ्याच्या बांधावर मिरवा. बंजारा समाजाचे नेत्यांनो, एसटी मध्ये जाण्या अगोदर तुमच्याही आरक्षण मागण्यासाठी जे शेतकरी आहेत त्यांच्या बांधावर जाऊन मिरवा. या जातीय दंगली घडवण्यापेक्षा या प्रत्येक जातीमधला शेतकरी वाचवा. हा जर शेतकरी वाचला नाही, या शेतकऱ्याचा कणा जर मोडला तर तो कणा कधीही उभा राहू शकणार नाही. ठिकाणी पाऊस आहे, पावसामध्ये तरी या ठिकाणी बघत आहात तुम्ही, पूर्ण पावसामध्ये हे पूर्ण सोयाबीन पूर्ण पावसामध्ये भिजले गेलेला आहे. तोंडी आलेला सोयाबीनचा घास जो आहे आसमानी संकटानं पूर्ण गिळंकृत केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता, देवा भाऊ तुम्ही देव नाहीये, तुम्ही राक्षस आहात, राक्षस. तुम्ही देव असतात या आसमानी संकट बघू शकता आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पावसाने हाहाकार माजवलेला आहे. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिनधास्त बोलच्या माध्यमातून या शेतकरी पुत्राला ही तळमळ वाटली, त्यामुळे आपण बघू शकता हे कशा पद्धतीनं या ठिकाणी आसमानी संकटात असताना सोयाबीनमध्ये आपण बघता गुडघ्या इतकं पाणी आहे या ठिकाणी, पूर्ण सोयाबीनमध्ये गुडघे पाणी आहे. पद्धतीनं या ठिकाणी कोसळताना दिसत आहे. पाऊस उघडायचं नाव घेत नाही, गेली 4 महिने झाले पाऊस या ठिकाणी थैमान माजवलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फक्त आरक्षणाशिवाय दुसरं कुठलंही नाही आहे. आरक्षणाच्या नावाखाली या शेतकऱ्यांच्या वरती पडलेल्या आसमानी संकटाकडे देवाभाऊचं लक्ष नाही आहे. देवाभाऊ तुम्ही देव नाही आहे, देवाभाऊ तुम्ही देव नाही आहे, तुम्ही राक्षस आहात. तुम्ही देव जर असता तर या शेतकऱ्यांना तुम्ही ओला दुष्काळ जाहीर केला असता, परंतु तुम्ही देव नाही आहे, तुम्ही फक्त देव आहात. ते म्हणजे फक्त नेत्यासाठी, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी, ज्यांना तुम्ही टेंडर देतात त्यांच्यासाठी, ज्यांना तुम्ही आमदार बनवतात त्यांच्यासाठी, ज्यांना मंत्री बनवतात त्यांच्यासाठी तुम्ही देव आहात, परंतु शेतकऱ्यासाठी तुम्ही आज राक्षस आहात, राक्षस. ही अत्यंत सत्य परिस्थिती आहे, नाकारून चालणार नाहीये. या पावसामध्ये माझा शेतकरी बाप अनेक दिवस झाले भिजतोय. या सोयाबीनला एक गवत उगू नये, ही सोयाबीनचा एकही कणा मोडू नये यासाठी तळ हातावर जपलेल्या माझ्या बापांची परिस्थिती अत्यंत अशी भयावह आहे. तुम्ही तिथून बघता पूर्ण सोयाबीन पाठीमागे बघितली तर पूर्ण सोयाबीन पूर्ण खास झालेली आहे पाठीमागं. जर आता ही सोयाबीन पाहिली तर काही कामाची राहिलेली आहे. सोयाबीनची शेंग जर पाहिली आपण तर सोयाबीनची शेंग कामाची राहिलेली नाही. याच्यामध्ये पूर्ण जी सोयाबीनचे दाणे आहेत पूर्ण खराब झालेली आहे. सोयाबीन जवळपास पूर्ण राहिलेली नाही आहे सोयाबीन पूर्ण ही.
चला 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 चला.
तर अशी परिस्थिती माझ्या शेतकरी बापाची आहे, अत्यंत भयावह परिस्थिती आहे. सत्य दाखवलंय आपण. बोल बिंदास बोल मध्ये देवा भाऊ तुम्ही देव नाही आहे, राक्षस आहात, राक्षस.